नमस्कार, Yogita's kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. सत्यनारायण पूजेचा प्रसादाचा शिरा सव्वाच्या प्रमाणात केला जातो, म्हणजे सव्वा वाटी, सव्वा किलो अशा प्रमाणात. तर आपण इथे सव्वा वाटीच्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी मी अशा प्रकारची छोटी वाटी घेतली आहे. ह्या वाटीच्या सव्वाच्या प्रमाणात सव्वा वाटी rava, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध मिक्स करून पातेल्यात घेतलं आहे. तसेच एक केळं काप करून घेतलं आहे. सव्वा वाटी तूप, अर्धा चमचा वेलची पावडर आणि काजू बदाम आणि मनुके प्रत्येकी सहा घेतले आहेत. सर्वात प्रथम दुधाचे पातेले गॅसवर गरम करण्यास ठेवूया. आता पुढील कृती करण्यासाठी मंद आचेवर पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये तूप घालूया. तूप गरम झाल्यावर केळ्याचे काप घालून परतून घेऊया. केळं छान परतून झाल्यावर rava घालायचा आहे. rava आपल्याला तुपात दोन ते तीन मिनिटं छान फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. केळं तुपामध्ये व्यवस्थित चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे केळ्याचे छान फ्लेवर शिऱ्यामध्ये उतरतो, तसेच केळं काळं पडत नाही. तर rava छान भाजून झाला आहे. त्यामध्ये आता आपण उकळतं दूध घालूया. सगळं दूध घातल्यावर व्यवस्थित rava दुधात ढवळून घ्यायचा आहे. साधारण दीड ते दोन मिनिटात rava सर्व दूध शोषून घेतो. आता पॅनवर झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, म्हणजे rava छान फुलून येईल. दोन मिनिटांनंतर झाकण काढून बघूया, rava छान शिजला आहे. रव्याने तूप सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये साखर घालणार आहोत. तसेच ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतले आहेत ते घालूया. साखर आणि ड्रायफ्रूट व्यवस्थित रव्यामध्ये परतून घेऊया. वेलची पूड घालून पुन्हा एकदा रव्यामध्ये मिसळून घेऊया. साखर छान रव्यामध्ये विरघळेपर्यंत त्याला ढवळत राहायचं आहे. आता झाकण ठेवून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता शिरा तयार झाला आहे. याला पुन्हा एकदा थोडंसं मिसळून घेऊया. तर छान दाणेदार आणि rava टेक्स्चर शिऱ्याला आला आहे. गॅस बंद करूयात आणि यात घालूया तुळशीची पानं. तर अशा प्रकारे सव्वा वाटीच्या प्रमाणात अप्रतिम चवीचा प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. प्रसादाचा शिरा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.